त्यामुळं क्रीडा मंत्र्यात त्यामुळे क्रीडा मंत्री पण आहे आणि अल्पसंख्याक मंत्री पण आहे युवक मंत्री पण आहे त्यामुळे ह्या वर्षी सगळ्या राज्यामध्ये तुम्हाला मी सांगतो हे मान्य केलं पाहिजे लाडक्या बहिणीमुळं शासकीय तिजुरीवरती थोडा ताण आहे त्यामुळे ह्या वर्षी थोडं जरा तुम्ही सगळ्यांनी थोडं पत्र जरी तुम्ही पत्र द्यायचे थोडं कमी करा ताण जरी असता तुम्हाला सर्वांना माहिती ताई ताण असू सत्यता असू आणि विरोधी पक्षात असो निधी कसन कुठन कसा केव्हा आणायचा हे मला खूप माहिती आहे इंदापूर खरान तुम्ही काळजी करू नका आम्ही दोघं तर अल्पसंख्याक मंत्री आहेत अल्पसंख्याक निधी अल्पसंख्यांकची योजना आणि ताई आता तुमच्याकडे सामाजिक न्याय पण आहे सामाजिक न्यायाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे आपल्याला खूप काय तुम्हाला गोष्टी करता येतात तुम्ही आज नगरविकास मंत्री आहे नगर विकास मंत्री म्हणून सुद्धा या राज्यामध्ये जरी राज्यमंत्री जरी असला फक्त राज्यमंत्र्याला काय फक्त कुठं कुठं फाईलवर असं थोडी फाईल, फाईल थांबवायची असते नाहीतर आम्ही लोक कॅबिनेट मंत्री हुशार असतो त्यामुळे थोडा जर अशा काही गोष्टी केल्या तर निश्चित प्रकारे राज्यमंत्री सुद्धा एक चांगलं काम करू शकतो तुम्हाला सर्वांना माहिती आहे कारण काय ला मी राज्यमंत्रीच होतो आणि राज्यमंत्री असताना निश्चित प्रकारे एक चांगलं काम केलेलं आहे तुमच्या